टाईम्स ऑफ अहमदनगर, आपल्या हक्काचा आवाज.
एका तरुणानं छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांचा एकत्र आक्षेपार्ह व्हिडिओ स्टेटसला ठेवल्याचा प्रकार नगर तालुक्यातील दरेवाडी गावात घडलाय. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात धार्मिक भावना दुखावल्याच्या कलमानुसार संबंधित तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिराज चांद सय्यद, राहणार दरेवाडी असं गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. एका प्रसिद्ध माध्यमानं दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी लहू सूर्यभान बेरड, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार हरिकृष्ण नगर दरेवाडी यांनी बुधवारी दोन ऑक्टोबर रोजी साडेनऊच्या सुमारास फिर्याद दिली आहे. सिराज चांद सय्यद यानं बुधवारी सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांचा एकत्र आक्षेपार्ह व्हिडिओ स्टेटसला ठेवला. सदरचा व्हिडिओ लहू सूर्यभान बेरड यांनी बुधवारी तुम दुपारी तीन वाजता पाहिला. तो पाहून त्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या असल्याचा आरोप करत बेरड यांनी हा प्रकार भिंगार कॅम्प पोलिसांना सांगितला. पोलिसांनी बेरड यांच्या फिर्यादीवरून सय्यद विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर अधिक तपास पोलीस अंमलदार आर बी टकले करत आहेत. Bureau report, Times of Ahmednagar.